त्याचाही एक स्वतंत्र अर्थ आहे. आपण सत धम्म म्हणजे वास्तवातलं, वास्तवात प्रत्यक्षात आपल्याला आपल्या कायेमध्ये उतरल्यानंतर, आपल्या जाणीवांमध्ये म्हणजे वेदनांमध्ये उतरल्यानंतर, आपल्या चित्तामध्ये उतरल्यानंतर आणि आपल्या विचार प्रक्रियेमध्ये ब्रेनमध्ये उतरल्यानंतर आपल्याला जे जे काही वास्तव अनुभवाला येतं ते त्या सतीमुळे येतं, ते जागृतीमुळे येतं. आणि म्हणून सती धम्मचिंतन असं त्याला नाव आहे. धम्म म्हणजे प्रत्येक गोष्ट जी जागृतीला दिसते, जागृतीला जी जाणवते तिला धम्म म्हटलेलं आहे. आणि जी आपल्याला जाणवत नाही ती पण धम्म आहे, परंतु त्याला आपण धम्म म्हणू शकत नाही, कारण धम्म आपल्याला आपण सतीमध्ये नसू, भानावर.